चला पोरो, आता 12वीला तू पास झाला तर पहिले तुम्हाला शुभेच्छा. जे नापास झालेत, कॉपी सेंटरच्या भरोश्यावर गेलता तू, आहे ना, तो बाप तो आजा तुला कॉफ्या देऊ लागला आणि त्याला अपेक्षा आहे मग पोरगं डॉक्टर व्हा, मग पोरगं इंजिनियर व्हा, मग पोरगं PSI STI व्हा. तर 12वीला कॉफ्या देणाऱ्या मायबापाला पहिले हाणायला पाहिजे. यानं वर्षभर काय धतुरा काम केलं, हे कुठं होता, कोणत्या ट्युशनला होता, का त्या पोरी पाहत होता. हां, आता ज्यानं 60-70% हे 60च्यापेक्षा खाली आहे त्याचे तर लय अभिनंदन, बरं झालं योगायोगान तू पास तरी झाला. तर पास झालेल्या सर्व पोराला पहिले अभिनंदन. पण त्याच्यानंतर तुमच्या खऱ्या अस्तित्वाची लढाई 12वीनंतर सुरू झाली. म्हणजे 12 वर्ष लक्षात घ्या शिक्षणाचे आणि 6 वर्ष तुमच्या बाल्यावस्थेचे संपले, 18 वर्ष तुम्ही पूर्ण केलात. म्हणजे 61वी घटनादुरुस्ती 1989, 18 वर्ष झाले, म्हणजे या देशातली सत्ता पालट करण्याची ताकद तुमच्यात आहे. म्हणजे मतदानाचा अधिकार तुमच्याकडे, तुम्ही प्रौढ नागरिक आहात. तुम्हाला आता कोण काय बोललंय, कसं बोललंय, किती घ्यायचंय, किती सोडायचंय, एवढी अक्कल तुम्हाला आहे. आणि म्हणून आता बाहेर पडल्यावर अनेक जण ज्याचं काही धतुरा खरं नसते ते डायलॉग हाणतंय, हे कर ते कर, याव कर त्याव कर. त्याच्यापेक्षा तुला कशात इंटरेस्ट आहे की बाबा खाकी वर्दी घालून महत्त्वाची गोष्ट मला कुठंतरी चांगलं काम करता येईल अशा ती अपेक्षा असतील तर तू तिकडं जायला पाहिजे. मला गोरगरीब लेकरांची सेवा करता येईल तर तू सामाजिक सेवेत जायला पाहिजे. डॉक्टर होऊन मला गोरगरिबांच्या लोकांना नीट करता येईल तर तू डॉक्टर व्हायला पाहिजे. नाहीतर तुझ्या डोक्यात ॲम्बिशन असेल की या फील्डमध्ये गेल्यावर पैसे जास्त असतील तर तू काहीच होऊ नये, तू मेलेला बरा असाच. तुझ्यासाठी समाजात काय चाललंय, समाजाचं दुखणं काय आहे हे तुझ्या डोक्यात आलं पाहिजे आणि त्याचा उपाय म्हणून तुझं कर्तव्य आणि ध्येय तुला दिसलं पाहिजे. ही गोष्ट तुला आवर्जून सांगायलो. आणि म्हणून 12वी नंतर काय, आता 12वी नंतर ह्या अशा वाटा आहेत त्या. हां, रास्ते से चल रहा था, लोग मिलते गए, कारवा बदलता गया, मंजिल यूं ही बनती गई. तुला पोलीस होता येईल, तुला आर्मीत जाता येईल, तुला आर्किटेक्चर होता येईल, इंजिनियर होता येईल, डॉक्टर होता येईल, नाहीतर निस्ता रिकामा राहता येईल. का तो आत्तापर्यंत डायलॉग हल्ले होते, एकदा बड्डे होता मग महा अभ्यास, एकदा दिवाळी होत्या मग महा अभ्यास, है ना, नवीन वर्ष लागू द्या मग महा अभ्यास. आणि मग तू तिला कॉल केला, है ना, हॅपी न्यू इयर, ती म्हणली सेम टू you, आणि ती या जीवनाचा सत्यानाश झाला. आता मेन गोष्ट आहे बाब्या, 12वी तू प्रौढ नागरिक आहे, इथं तुला काय घ्यायचंय काय सोडायचंय हे कळालं पाहिजे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश चंद्रचूड म्हणलेले आहेत काय, जिंदगी जीना बहुत आसान है, कुछ सब्र करके, कुछ बर्दाश्त करके और बहुत कुछ नजरअंदाज करके. आणि म्हणून लक्षात घ्या की काय गोष्टी सोडायच्यात काय घ्यायच्यात हे तुला कळता आलं पाहिजे. ह्या तुझ्याकडे वाट आहेत, है ना. त्यानंतर एवढं करून तुला अँकर होता येईल, ॲक्टर होता येईल, समाजसेवक होता येईल, पोलीस प्रशासनात जाता येईल, भारतीय सैन्य दलात जाता येईल, इंजिनियर होता येईल, डॉक्टर होता येईल. आणि काहीच नाही केलं तर गुमान चांगला नागरिक म्हणून तरी नीट राहाय. बंबाट गाड्या पळून 90 हाणून यालं त्यालं ती ह्यामुळं ताण येणार नाही याची काळजी तू घ्यायची. बाकी तेरे दिल में है वो लोगों के दिमाग में है. आता मेन गोष्ट बब्या इकडे पाय. हां, आता मेन गोष्ट काय आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिक्षणाची पावर. काल परवा तुम्ही पाहिलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोक जेव्हा फॉर्म भरू लागले तेव्हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांचा फॉर्म भरायले ते उभे होते आणि IAS त्या खुर्चीवर बसलेला होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे है ना, त्याच्यानंतर छत्रपती उदयनराजे भोसले, त्यानंतर महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे जेव्हा फॉर्म भरायला गेले तेव्हा ते IAS खुर्चीवर बसले होते आणि बाकीचे उभे होते. भाऊ, पॉवर ऑफ एज्युकेशन. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय काय म्हणले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण ते शिक्षण म्हणजे केवळ पैसा कमवणे, गोरगरिबाचा कार्यक्रम हाणणे याच्यासाठी नसावं. त्या शिक्षणाच्या भरोशावर खऱ्या अर्थानं गोरगरिबाच्या हितासाठी बोलता आलं पाहिजे, त्यांच्या हितासाठी लढता आलं पाहिजे आणि ते करता करता समाजाबरोबर स्वतःचं हित देखील जपता आलं पाहिजे. ते शिक्षण सध्या काळाची गरज आहे. आणि म्हणून लक्षात घ्या पोरो, APJ Abdul Kalam म्हणतात आपण झोपेत पाहतो ते खरं स्वप्न नाही, झोपेत पडतात ती स्वप्न नाही, ज्या स्वप्नामुळं झोप येत नाही ती खरी स्वप्न असतात. ते तुमच्या डोक्यात असणं गरजेचं आहे. आणि म्हणून APJ Abdul Kalam paper वाटणारं एक पोरग देशाच्या उच्चतम उच्च पदाला गवसणी घालतंय, ही झाली सक्सेसची व्याख्या. APJ Abdul Kalam भारताचे आदर्श राष्ट्रपती, 15 ऑक्टोबर वाचन प्रेरणा दिन. आता बाब्या एक गोष्ट लक्षात घे, सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट, अनेक लोकांनी हायफाय तुला मोटिवेशन करून तू कोमात जातो, तू ही लायकी वेगळी असती, तुला कोणतरी बूस्ट देते आणि तू हा कार्यक्रम तू डायरेक्ट आभाळालाच काय करतो, दनादन फाईट हाणतो. नाही, हे तुला कळणं गरजेचं आहे. प्रॉब्लेम तोच व्हायला, आपल्या जवळचे दलिंदर आपल्याला आपली ॲबिलिटी कमी करायला लावतात. एखादं पोरगं 10-15 दिवस कुठं ग्राउंडला गेलं आणि एक दिवस गेलं आणि त्या बाजूच्या विचारलं कुठे गेलता, ते म्हणला विश्वास नांगरे पाटलाचा डायलॉग ऐकला मला, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड्डान होती है. आणि म्हणून आतापासून ठरवले म्हणला ओनली IPS. लगेच बाजूचं म्हणते तू, म्हणजे त्यांना दाखवून दिलं तू लायकी काय, कळलं का? लोक तुम्हाला म्हणले पाहिजे तू हे करू शकत नाही, ते करून दाखवणं म्हणजे खऱ्या अर्थानं सक्सेस आहे बाब्या. मी नोकरी सोडल्यावर लय जणांनी डायलॉग घालला ना, ते दिवस वाईट येतील, ते लोकांना सांगते vitthal kangane महामित्रे, कधी कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है. त्यामुळे एकच गोष्ट आहे, तुमच्यात जी क्वालिटी आहे का, या जगात कोणाचेच प्रयत्न वाया जात नाही, त्याचं फळ तुम्हाला देवाला झक मारून द्यावाच लागते. एवढी गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणून पहिले ही गोष्ट आहे, तुमची क्वालिटी, तुमची गुणवत्ता यावर जरासं फोकस करा. आपल्याला येतंय काय, काय येत नाही आपल्या, हे पहा, तुम्हें तुम्हारे शिवा तुमसे ज्यादा कोई नहीं पहचानता. तू काय है हे जगापेक्षा तुला माहीत आहे. तू किती हरामखोर आहे, तू किती दलिंदर आहे, तू किती डुकर तोंडे आहे, तू कसा आहे हे फक्त तू तुला माहिती आहे. मी काय शिकवतो हे लोक म्हणतील, पण मला काय येत नाही हे विठ्ठल कांगणेला माहिती आहे. विठ्ठल कांगण्याचं विकनेस विठ्ठल कांगणेला माहिती आहे. आणि तुमचं तुम्हाला विकनेस माहीत असणं काळाची गरज आहे. नाही तर तू हवेत गेला की यू ही तय कर तू आसमान पे गया कैसा, यू गया भी ऐसा तो उतरेगा कैसा. वांदे होतील का नाही? मग आता इथं पाय, आता इकडे पाय, हे 12वी नंतर विज्ञान कोर्सामध्ये तुला पर्याय आहेत बाळा. अभियांत्रिकी, बीटेक, बी कर. बाकीचे लोक म्हणतील तिकडं काय, तर कुठंच काय राहिलं नाही सध्या, काही बी कर. ते केल्यावर अंतिम टप्प्यात तुला स्पर्धा आहे, त्या स्पर्धेत तुझी क्वालिटी, गुणवत्ता आहे, त्यानंतर तुझ्या हातात जॉब आहे. ही गोष्ट लक्षात घे. MBBS आहे, त्याच्यासाठी तू नीट बीट पास झाला पाहिजे, नाही तर तू जिथं स्कूट्या जास्त आहेत त्या ठिकाणी ट्युशनला गेला, हे नजरो से नजर मिली. मग BCom कर, हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जाय, नाही तर तू फक्त गेला समोसे खायला, मॅनेजमेंट वेगळं असते. त्याच्यानंतर आर्किटेक्चर होय, कम्प्युटर ॲप्लिकेशन कर, मर्चंट नेव्ही होय, नॉटिकल टेक्नॉलॉजीमधील BSc कर, है ना. त्याच्यानंतर आर्किटेक्चर आहे. आता हे जे जॉब असतील, BSc असतील, व्यावसायिक पायलट होय, संरक्षण क्षेत्रात जाय, एवढे तुझ्याकडं क्षेत्र आहेत कुठं सायन्सवाल्यांसाठी. आता पहा, 12वी नंतर कॉमर्समध्ये काय करता येईल? बॅचलर ऑफ कॉमर्स करता येईल तुला, BCom करता येईल. BCom केल्याच्या नंतरही तुला नेट सेट वाटलं, त्याच्यानंतर तुला लेक्चरर होता येईल. कंसात तुला इच्छा असेल तर, तुला कशाची इच्छा नाही, काही काय आहेत पहा. आमच्या रायगड कॉर्नरला उभा असते एक जण, गाडी घेऊन येते, कुठं चालला? वसमत रोडला. येऊ का? मला बोर व्हायले. एवढे रिकामे काही काही जण आहेत. आता हे काय सुधारणा करतील? हे स्वतः सुधरत नाहीत, घरच्याला सुधरू देत नाहीत, समाजाला सुधरू देत नाहीत. याही ना जरासं सुधारणं काळाची गरज आहे. पाय आता पाय, बॅचलर ऑफ इकॉनॉमिक्स BE करता येईल, BCom करता येईल, BA LLB करता येईल, डिझाईन करता येईल, diploma in education D.Ed करता येईल. कशावर? कॉमर्स बेसवर. हे तर कोणालाही करता येईल, science, commerce, arts. D.Ed केल्यावर मग तुला महत्त्वाची गोष्ट आहे, काय द्यावं लागेल? TET, काय टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. त्याच्यानंतर तुला टेट द्यायची आणि मग तू शिक्षक होणार. जसं 11,000 शिक्षकांची नुकतीच भरती झालेली आहे. यस, आता बाबने इकडे पाय. त्याच्यानंतर हे 12वी आर्ट्स नंतर BA bachelor कर, आर्टवाल्याचा विषय खलास आहे. हा डड्डंग टट्टांग, कुठलाही ताण नाही, काय नाही. आलं तर पाहू, आता जिथं लात मारू तिथं पाणी काढू. इंग्लिश मीडियम त्याच्या तुलनेत मराठी मीडियम म्हणजे आपलं आर्टवाले लेकरं कुठलाच ताण घेत नाही. जे व्हायला ते हो दे, नाही झालं ते हो दे. हे आर्टवाले पोरं. आणि I am also art student, मी पण त्याच्यातलाच आहे, काहीच इच्छा नाही. मग आता एवढा कार्यक्रम खलास. मला ते विषय आले ते पाली तर्क तत्व संगीत, मला काही कळलं त्याला काही कळलं, सारे गम पधनिसा सानी दप मगरेसा, कसा तरी पेपर लिहिला तरी बी बंबाट 84% घ्या.
आमच्या इकडे लय फॅड आलता D.Ed लागण्यासाठी ते विषय प्रॅक्टिकलचे, आणि ते झालं आमच्या तुलनेत. मग मेन गोष्ट काय बाबा की ह्या सर्व गोष्टी इथं घडल्या. आता बाब्या इकडे पाय, हे तुझ्याकडे जॉब आहेत पोलीस प्रशासनात, हे किती छान वाटायले पायवर इथं टीचर म्हणून आहे. आता मला स्वतःबद्दल अभिमान आहे का नाही? ह्या वर्गामध्ये बसलेले पोरं असतात, त्याच्यानंतर तुम्ही खान सर ऐकले, दिव्य कीर्ती सर ऐकले, ते एंट्री मारतात, तसा आपला हॉल केलेला आहे बड्यापैकी. माझ्या कॅबिनमधून मी तिथं जातो, पोरं असतात, ते अभिवादन करतात, गुड मॉर्निंग सर. आपण म्हणतो good morning all of you. अरे हे भारी वाटतंय का नाही? मी नोकरीत असतो, माझ्या बायकोला भारी वाटलं असतं, त्याच्यानंतर कुठं त्या गावातल्या 4-5 जणांना दलित आणायला चांगलं वाटलं असतं. बाकीच्याला काय आहे मग समाजासाठी काय योगदान असतं? काहीच नाही. 2-3 झाडं तोड, त्याचे पैसे हाण, घराचा बंगला बांध, याच्या बाहेर काय विचार केला असता का? आज प्रसिद्धी आली, पैसा बी आला आणि लोकांचं आपल्यावरलं प्रेम वाढलं. त्यामुळं जे बी ध्येय निवडायचे त्याच्यात सामाजिक हिताचा देखील विचार करायचा, कारण आपण लोकांचा विचार केला, बाकी कोणी करो का नको करो, वरचा तुमचा लय भारी विचार करते. ती गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. प्रत्येक ठिकाणी फक्त नोकरी शोधताना मला पैसा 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 हा विचार करशील तर पैसा पैसा तू यूं ही गया कैसा, हे लक्षात घे. हां, माना पैसा खुदा तो नहीं लेकिन उसके सिवा कुछ भी नहीं. कारण पैशाचं नाटक करतात नाही, मान्य आहे बाबा, पण तरी पण समाज हिताचा थोडाफार विचार करावा लागेल, हे लक्षात. कारण लोक प्रसिद्धीसाठी मरमर करायला आहेत. सहज कोणी कोणाला डोक्यावर घे ना बाब्या, काही कारण बमाट पैसा आहे, त्याच्या पोस्टला 2 लाईक मिळाला म्हणून ती बेजार आहे, है ना. काही काही जण बेजार आहेत, सर मला फॉलो करा, फॉलो बॅक द्या, काय आहे ती कंद आहेत का? म्हणजे हे लक्षात घे. तर बाबा एवढ्या मोठ्या पोस्टी आहेत पा, हे भारताचे पंतप्रधान आहेत, त्याच्या मागं हे 15 स्वीय सहाय्यक असतात ना, तर ते काम आहेत, कुठेही जाता येईल आपल्याला. एज्युकेशन, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पेल तो गुरगडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकर आज ज्ञानाचं प्रतीक आहे, शिक्षणाच्या भरोशावर. कशाच्या भरोशावर? शिक्षणाच्या भरोशावर. छत्रपती संभाजी महाराज 14 वर्ष वय, कादंबऱ्या, बुद्धभूषणम, साधी गोष्ट आहे का? शिक्षणानं माणूस मोठा होतो, ज्ञान सर्वत्र पूजिते. आता बाळा इकडे पाय, हमेशा खुद पर विश्वास रखना, क्योंकि एक पेड़ पर बैठा पक्षी कभी डाल टूटने से नहीं डरता, क्योंकि उसका भरोसा डाल पर नहीं बल्कि खुद की परों पर होता है. एखाद्या झाडाच्या फांदीवर बसलेला पक्षी हा झाडाची फांदी तुटते याला भेट नाही, कारण त्याला त्या फांदीपेक्षा स्वतःच्या पंखावर विश्वास असतो. तो विश्वास तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तमाम मायबापांना विनंती आहे, माय 40%वाली, बाप 45%वाला, बंबाट कॉफ्या करणाऱ्याने लेकराकडून 99% अपेक्षा करू नये. पहिली लेकरू आहे बेजार ताण त्याला, हे करा ते करा, समर व्हॅकेशन. अरे उन्हाळ्यात आपण मामाच्या गावाला जाय, आंबे खाय, लिंब गायब कर, धपाकुटी खेळ, सुरपाट्या खेळ, है ना, काय कुटाने होते पोरी तर बापा ह्या हनुमान मंदिरापाशी जाय, अशी एक काडी, अशी एक काडी, अशी एक काडी, अशी एक काडी, याला कपडे गुंडाळ, याचं नाव नवरा, याचं नाव नवरी आणि या गेमचं नाव खेळ भांडे. किती एन्जॉय होता. बढियापैकी असे गजगे खेळायच्या, झुपूक झपाक.
त्याच्यातून आपल्याला घर सावरता आलं ना भाऊ, सर्व काय करता आलं ना. तर त्या लहान लेकरांना त्यांचं लहानपण देखील सध्या पालक जगू देणं, कारण पालकाच्या डोक्यात विचार कोणता आहे, तर महत्वाची गोष्ट लोकाच्या लेकराची प्रगती याला देखो वाटणं. सकाळी म्हणाले भारत माझा देश आहे, पण लोकाच्या लेकराची प्रगती याला देखो ना, म्हणून हे लेकरात स्वतःच्या लेकराचं कॉम्पिटिशन लोकांच्या लेकरासोबत लावायले आणि पहिलीपासून त्याची स्पर्धा लावायले या समाजासोबत, पहिलीपासून स्पर्धा लावायले या लेकरांसोबत. अरे लहान लेकरू कागद की कश्ती थी, नदी का किनारा खेलने की बस्ती थी, दिल बचपन आवारा था, हम कहाँ गए समझदारी की दुनिया में, वो बचपन बहुत प्यारा था. ते लहान लेकरं त्याला जगू द्या, त्याचं बालपण हिरावून घेऊ नका. आपण सर्व गोष्टी करून महत्वाची गोष्ट सर्व जमायला आपल्याला, आणि त्या लेकराला पहिलीपासून उन्हाळा आहे स्विमिंगचे क्लास लाव, स्केटिंग लाव, कुटाने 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 त्याचे मेला थारते गेलं त्याचं बालपण. मग त्याच्याकडे मोबाईल दे, तुला जेव्हा एन्जॉय करायचा आहे दे लेकराकडे मोबाईल. आणि ते मारायले मग पाकिस्तान चीनचे लोक झपा झप पबजी, नाही तर चिंग चॉंग चिंग नाचत्या डड्डांग. अरे हे कुठतरी जपणं गरजेचं आहे, त्याला ते जगू देता आलं पाहिजे. आपलं म्हणलं की बाबून लोकांचं म्हणलं काटतं नाही. आपल्या लेकराला त्या स्पर्धेमध्ये टाकताना त्या लेकराची गुणवत्ता ओळखा. इथं 12वीला कमी मार्क पडले त्या लेकरांना बोलू नका. आणि जर पोराला तुमच्या 35% मार्क पडले तर तुला 95% असेल तर डायला घाण है ना. तू ग्रामसेवक आणि पोरा कोण अपेक्षा UPSCची, 12वीला म्हणले तुला कसं काय बाबा 85% पडले. अरे भाऊ तुला किती आहेत? 42% आहेत ना. आता मला 80% माझ्या पोरी कोण मी अपेक्षा करणं 99%ची कसं जमाल रे? माझ्या पोरीचा आता ग्रॅमॅटिकल माझ्यापेक्षा भारी आहे, बरोबर आहे का नाही? तिचे उच्चार माझ्यापेक्षा नाही. तर मग मी ती गोष्ट पाहायची बाबा पहिली असताना आपण नाकाला शेंबूड असा काय पुसत होतो शर्टानं, हे ना. तोंड धुतलं तर आपल्याकडे टावेल माहित होती का, ती लेकरू हँकरचिप म्हणते आपण ह्या झीक झुप झुप, मग ती एवढं सुधारलंय ना, त्याला पुन्हा किती ताण देतो. तर हे तुला कळणं गरजेचं आहे. तर पहा, समझदार वही व्यक्ति है, व्यक्ति नहीं जो ईंट का जवाब पत्थर से दे, समझदार वही व्यक्ति है फेंकी हुई ईंट से अपना आशियाना बना ले. अरे कोणी आता जुना तो मात्र भगत सिंह, शहीद आलम भगत सिंह, मेरा आदत से वाकिफ है मेरी कलम, जब भी इश्क लिखना चाहता हूँ इनकलाब लिख देता हूँ. ईट का जवाब पत्थर से देना मात्र सक्सेस लोकांचं काम आहे. कोणी इटा फेकून मारला त्या इटापासून आपण घर बनवायचे, हे तुमचं काम आहे. त्या इटापासून आपल्याला घर बनवता आलं पाहिजे लोकांनी. त्याच्यानंतर काय, अरे क्षेत्र कोणतंही असो आयुष्यात कष्टाला पर्याय नाही, आणि कष्ट प्रामाणिक असेल की यशालाही पर्याय नाही. कष्ट तुमचं प्रामाणिक असेल ना तर झक मारून यश येणारच आहे. कामयाबी के पीछे दौडो, है का नाही? हा, ते लक्षात घे. पिक्चरमध्ये काही गोष्टी लय चांगल्या असतात. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हराल तर असे हरा की जिंकून कटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो असं म्हणलो पाहिजे. आणि सहज तुम्ही एकदा जिंकलेत तर लोक म्हणतील अनावधानानं जिंकला, म्हणून ते सातत्य टिकवता आलं पाहिजे. रेग्युलर ग्राउंड करावं लागल, 3 दिवस गॅप द्याला, चौथ्या दिवशी गेला है ना, मग तो ग्राउंड आउट ऑफ येत नाही. 5 दिवस गोळा फेकू नको, रपकन गोळा मागे येते. स्पर्धा परीक्षा असेल किंवा कुठलंही सक्सेस असेल, त्या सक्सेसमध्ये एक महत्त्वाची गोष्ट असती. ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय? सातत्य. सक्सेस होण्याचं फार मोठं रिझन कोणतं आहे बाळा? सातत्य. आणि ते सातत्य ज्याला जपता आलं त्याच्यासमोर यश त्याच्या डोक्याला गवसणी घालतेच. आणि राहील गोष्ट मरण्या बिरण्याची विचार यायचे नाही. 12वीच्या मार्कामुळं फोक्या तू मरत नाही, ते कारण मरण्याचे दुसरे असतात, ते कारण जे असतात का मरण्याचे ते दुसरे असतात. आणि त्या मरण्याच्या कारणामुळं तुला लगेच सक्सेस, मायबापाचे स्वप्न, मायबापाची मेहनत आणि त्यामुळं तू मरायला, अशा अवलादी या महाराष्ट्रात नाहीतच. या फोक्याचे लफडे कुटाने, ती बोलणं, तिनं ब्लॉक केले, तिने याला कोल्ले म्हणून हा मरत असेल तर ह्या माईच्या पोटातच मेलेला बरा. तू मेल्यावर काय समाज सुधारक विचारवंत आहे का तू ही जयंती पुण्यतिथी करायला? केळ्या ओळखतायस तुला कोण? त्यामुळे ते आत्महत्याचा विचार तुझ्या डोक्यात आला ना पाहिजे. पैसे तुझ्याकडे महाराष्ट्राबद्दल दुसऱ्या राज्यात जायचे हा पाणी एक, पण मरू नको, जीवन एकदाच आहे. आणि तू मेल्यानं 4-5 दिवस तुझे मित्र स्टेटस ठेवणार रडके ए ना, चिठ्ठी ना कोई संदेश, न जाने कौन सा देश, गेले इसरून तुला. कैसी है अनहोनी, गायब तू, जहां जहां तेरे पाव पडे वो धरती अंबर हो जाए, मेला बाहुबली मामा. त्यामुळे तू मेल्यावर तुला लोक इसरणार आहेत. मरण्या बिरण्याचे विचार आणायचे नाही. अरे परिस्थितीच्या समोर उभं राहून छान पद्धतीने ॲटिट्यूडनं म्हणता आलं पाहिजे, लढेंगे तो बचेंगे साला, हे म्हणता आलं पाहिजे. ते करण्यासाठी आहे. हे महाराष्ट्र आहे, इथं विचारवंत आहेत, क्रांतिकारक आहेत, समाज सुधारक आहेत, प्रबोधनकार आहेत, वक्ते आहेत. ह्या लोकांनी कधी तुम्हाला वाचावं म्हणून आतापर्यंत प्रबोधन केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रात लोक जगावेत म्हणून स्वाभिमान जागृत केला आहे. लखलखती तलवार आहे बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचा अधिकार दिला आहे. व्यवस्था आता फक्त तुम्हाला राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है, ते काम केलंय. लक्षात घ्या. साधं उदाहरण आहे, ऊसतोडाचं पोरग केंद्रीय मंत्रिपदापर्यंत गेलेलं आहे, गोपीनाथरावजी मुंडे. अरे काही करता येते, कळलं का? त्यामुळे मेन गोष्ट काय की तुम्हाला तिथपर्यंत ती मजल मारता आली पाहिजे. अहिल्याबाई होळकर आहेत, वसंतराव नाईक आहेत, ते काय कुठं शाळेत न गेलेला माणूस कोण? कर्मयोगी संत गाडगे बाबा, ज्यांच्या विद्यापीठात लेकरं शिकायलेत, संत तुकडोजी महाराज, 1.5 दिवसाची शाळा शिकणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, महाराणा प्रताप, ही लोक कोण आहेत? काय केलं या लोकांनी? तेच काम केलं की तुम्ही जगले पाहिजेत, मेले ना पाहिजे. परिस्थिती समोर हात असे उभे करून ॲटिट्यूड उभं राहून लढेंगे तो और भी बचेंगे, हे तुम्ही म्हणले पाहिजे, म्हणून काम आहे. तो काम काय आहे? जरासं तू लोड कोणता, तिनं ब्लॉक केले म्हणून, ती दुसऱ्याला बोलायली म्हणून, मी मोबाईल घेऊन दिला आणि तिचा मोबाईल चालू आहे म्हणून तू तानात आला, मेला तू. तिचं चालूच आहे का नाही? आमच्या क्लासला एक पोरग होता, त्यानं सुसाईड केली. तिनं काय केलं, ही बोलणं बिलणं घरच्यांमध्ये लग्न करायचं, ती नाही म्हणली, यानं सुसाईड केली. तिला एका वर्षात जुळे 2 लेकरं झाली. घे, काय राहिले या जगात तुझ्या वाचून? हेच तू मेला नसता, तू हा जर ऑप्शन चेंज केला असतं, स्पर्धा परीक्षेमध्ये एक प्रश्न 4 ऑप्शन कोण असते रे?
का? अरे जिंदगी आहे, तिला पर्याय बी करता आला पाहिजे. टेम्पोररी प्रॉब्लेमसाठी टेम्पोररी सोल्युशन असते, परमनंट नाही. मरणे हा पर्याय नाही. जगता आलं पाहिजे आणि जगवता देखील आलं पाहिजे. Live and let live. आपण जगता जगता लोकांनाही जगवता आलं पाहिजे, तेव्हा कुठेतरी जगणार आहे तुम्ही. तुम्ही मेल्यानं कुठलाही बदल होणार नाही, कुठलंही परिवर्तन होणार नाही. तू गेला म्हणजे फक्त तो शरीररूपी जे होता का, ती माती या पृथ्वीवर राहिली, ते पण कलंक होय. म्हणून आत्महत्या करायचं नाही. निसर्गानं वयोवृद्धानं तू मेला चांगली गोष्ट आहे, पण तू इझी गोईंग मेला, तू काय एवढा मोठा नाही भाऊ की तू लोक काय ठेवतील, नोंद ठेवतील, ते त्या लक्षात राहायला पाहिजे. बाब्या हां पुढं पाय काय म्हणलो मी, हे तुझ्याकडे कार्यक्षेत्र आहे. तिकडे पहा, स्पर्धा परीक्षामध्ये तू आला म्हणजे तुला वाटलं आता 12वी झाली, आता लागतो कामाला, यानं लय डायला घाललाय, शेवटी आवळा दाखवून यानं कवळा काढला. आता हे म्हणलं ये माझ्याकडं, तर माझ्याकडं आल्यावर पोलीस करता येईल तुला, 12वी पास झाला ना तू, शिपाई होता येईल, कुठं जिल्हा परिषद असेल, महसूल विभाग असेल, जिथाला बी शिपाई असेल ते, तुला फॉरेस्ट गार्ड होता येईल, कंसात भरती निघली तर तुला SSC GD देता येईल, त्याच्यानंतर तुला आरोग्य विभागात जाता येईल, आर्मीमध्ये जाता येईल, कृषी विभागात जाता येईल. ओके, कंसात अभ्यासाशिवाय नाही. हां, त्याच्यानंतर इकडे यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असावी. कोण म्हणतंय? बिल कोसबी. इकडे पहा, छान वाक्य आहे, आवड आणि आत्मविश्वास असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही, म्हणून पोरो बी पॉझिटिव्ह. हे तुझ्याकडे स्पर्धा परीक्षेचे क्षेत्र आहेत. तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, जलसंपदा, पाटबंधारे, postal assistant, MPSC, UPSC, PSI, STI, ASO, मंजिले उन्हीं को मिलती है. तुमचे 10वी 12वीचे मार्क डिपेंड करत नाहीत. Bhaskar Munde sir, sorry Tukaram Munde sir, 10वी 12वीचे mark तुमचे डिपेंड करत नाही. कर्तव्य करताना देखील महाराष्ट्रानं तुमच्या कर्तव्याची नोंद घेतली पाहिजे, असे काम करणारे लोक आहेत. हे स्टार दिलेत, ती अभिमानाची बाब आहे. कळलं का की आम्ही स्वतःचं रक्षण करता करता इतरांचं करतो, तर सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, ही साधी गोष्ट नाही आहे, है ना. इथं आपण मोकळा घेतो तो श्वास, खातो तो घास. भारतीय जवान कोण आहेत? भारतीय जवान. कुठेही जाता येईल, पोलीस प्रशासन, पोस्टल असिस्टंट, हे जलसंपदा विभागात काम करता येईल, पण कंस तात्पर्य गुणवत्तेशिवाय पर्याय नाही. कुठल्याही क्षेत्रात जाय तुझ्याकडे गुणवत्ता लागेल. म्हणून डिप्रेशनमध्ये जाऊ नका. 12वी तुमच्या अंतिम आयुष्याची लढाई नाही. या 12वीत मार्क कमी पडले त्यांचे अभिनंदन, ज्यांना जास्त पडले त्यांचं अभिनंदन, जे नापास झाले त्यांना पुनश्च अभिनंदन. कारण शिक्षण व्यवस्था डेंजर आहे. पहिल्या बेंचवर ह्या हुशार बसतेत, पहिली परीक्षा येते रपकन ग्रामसेवक होते, त्याच्या मागलं आगाव कुटाने थोडेफार कुटाने करते, थोडा अभ्यास करते, लय जर होल्ड करते, होल्ड करते, अभ्यास देते, MPC देते, BDO होते. त्याच्या मागलं लफडे करते, कुटाने करते, लागत नाही लागत नाही, लय घासते लय घासते लय घासते, शिव होते. त्याच्या मागलं लफडे करते, कुटाने करते, गावात पाटी टाकते, पाटीवर नसता अध्यक्ष होते, तालुका अध्यक्ष, आमदार होते, पालकमंत्री होते, तिघं त्याला सलाम करतात. आणि जे शाळेतच जात नाही ते बाबा होते, चौघ जण त्याचा आशीर्वाद घ्यायला जातात. व्यवस्था आपली अशी आहे. यायचा ताण घ्यायची गरज आहे का? नाही. जीवन जगता येईल, ते जगता आलं पाहिजे.
ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. कुठेही जाता येईल, पण गुणवत्ता असेल <clears throat> तर जिथं लात मारसाल तिथं पाणी निघते पोरं. म्हणून डिप्रेशनमध्ये जाऊ नका. ही 12वीचे मार्क तुमच्या जीवनाची अंतिम लढाई नाही आहे. कमी मार्क पडले त्यांनी पण लक्षात घ्या, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है, यहाँ से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना है, अभी तो पूरी किताब बाकी है. आपण व्हायरल झालो आणखी लय काय बाकी आहे, कळलं का? लय काय बाकी आहे हे म्हणता आलं पाहिजे. हे तो किताब का एक पन्ना है, हे इंस्टाग्राम, यूट्यूब हे किताब का पन्ना. आणखी काहीतरी वेगळं करायचंय, that's call my book, ते मला करायचे, ते तुमच्या डोक्यात पाहिजे आणि ते करता आलं पाहिजे. नाही करता आलं तर मी काय म्हणलं, अस्तित्वाची परख 8 अब्ज जगाची लोकसंख्या आहे. तू जगात चाळे आणि छिद्रे चाळे करायला जन्माला आला नाही, छिद्रे चाळे करायला जन्माला आला नाही. ही गोष्ट तू ह्या लक्षात यायला पाहिजे. एक मोठा भाऊ म्हणून सांगायलो, जे करायचं ते बेस्ट कर. मायबापांच्या आणि कुठलाही वाईट विचार आला तर त्या DPवर मायबापाचा फोटो ठेव. बाकी जगात कोणत्याच फटुऱ्याच्या तुला मार्गदर्शनाची आणि कोणत्याच फटुऱ्याच्या गाईडलाईनची गरज पडत नाही. फक्त मायबापाचा चेहरा पाहिला, त्यांचं दुःख पाहिलं आणि ते दुःख कुठंतरी वेगळ्या पद्धतीत बदलायचे, ही ताकद तुझ्यात आली असेल तर जगात तुझ्या कर्तृत्वाला सलामी बाळा. एवढं सांगावलं एक मोठा भाऊ म्हणून. बाकी हे पाय काय है, केवल ज्ञान होने से कुछ फायदा नहीं होता, वो कब और कैसे इस्तेमाल किया जाए इसका ज्ञान होना आवश्यक है. नाही तर तू डायलॉग हाणतो साईन कॉस थिटाचा कुठं फायदा आहे, तर तुला माहीत नाही, ते हार्ड लेवल्स तुझ्या डोक्यात कव्हर व्हावी यासाठी होतं ते. तू डायलॉग हाणतो म्हणजे तुझी बुद्धी तेवढीच होती. आणि माणसानं पैशान कमी असावं पण बुद्धीन गरीब नसावं, तसे लोक लय भारतात झाले. 70% नेट वापरतात, 69% WW dot डड्डांग टट्टांग, बाकीचे काहीतरी कामासाठी वापरतात. ते बदलणं काळाची गरज आहे. बबनराव, हा आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल, हारलात तर चला मार्गदर्शन कराल. MPSC I am not pass, me pass आहे का? नाही. मी तलाठी आहे का? नाही. मी कॉन्स्टेबल झालो का? नाही. कॉन्स्टेबलचं पोरगं माझ्याकडे क्लासला आले, तलाठीचे आले, PSI STIचे आले. विषय काय, एखाद्या क्षेत्रात लय दिवस मेहनत करसाल तर त्या क्षेत्रातले प्रभावी अनुभवी मार्गदर्शक व्हाल. कळलं का? रमाकांत आचरेकरचं शतक आपल्याला माहित नाही, पण शिकवलं कोणाला? सचिन तेंडुलकरला. त्या क्षेत्रातलं मार्गदर्शक म्हणून गिनलं का नाही आपण त्याला? एखाद्या क्षेत्रात लय दिवस राहसाल त्याचे प्रभावी मार्गदर्शक म्हणसाल, त्याचं हे उदाहरण आहे. हे पाय, धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होए, माली सोचे सो घडा ऋतू आये फल होए. आवर्जून लक्षात घ्या, खूप छान वाक्य. हां, अशा ॲटिट्यूडनं उभं राहता आला पाहिजे. आपल्याही गाड्या घोड्या झाल्या पाहिजे, आपल्याही बापाला गाडीवर बढियापैकी फोर व्हीलरमध्ये गावात फिरवता आला पाहिजे. बापाने ॲमरेसवर हात ठेवला पाहिजे, एक हातात ठेवला असला पाहिजे. आपल्या बापाला पण आपण चष्मा लावायचा, पारापाशी गाडी उतरायची, खटकन दरवाजा उघडायचा, आपला बाप खाली उतरला की पाया पडायचं. आपल्या बापाची आपण इज्जत केली, बाकीचे झकमारे आपोआप इज्जत करतात. हां, आपणच आपल्या बापासाठी काही केलं नाही तर बाकीचे धतुरा का आपल्या बापाची इज्जत करणार आहे, मग ती आपल्याला करता आलं पाहिजे. हां, यकीन मानिए बिना करियर ना कोई इज्जत है और ना सुख है, इसलिए मेहनत कीजिए और बेहतर करियर बनाइए. यस, सर्व बांधवांना उठा, जागे व्हा आणि ध्येयपूर्ती वाचून राहू नका. स्वामी विवेकानंद. हे वय आहे, तरुण आहात, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते, युवा तो वो होते जो हवा का रोग बदल देते. त्या हवेला परावर्तित करण्याची ताकद आपल्या येते. फक्त स्वतःला ओळखायचं शिका. यूट्यूबला एक व्हिडिओ माझा IPLचा व्हायरल झाला. मी आयुष्यपत सांगालो, IPLचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यावर माझ्या बायकोला मी म्हणलो होतो आपले दिवस बदलले. 30 सेकंदाच्या व्हिडिओचा मला जेव्हा रिप्लाय आला तेव्हा मी माझ्या बायकोला डायलॉग आणलाय की आपले दिवस बदलले का, तर मला कळालं या लोकायला काय लागते. तसं तुम्हाला कळालं पाहिजे लोकाला तुमच्याकडून अपेक्षा काय आहेत. वानखेडे स्टेडियमला सचिन तेंडुलकरच्या हातात बॅट असताना बाकीचे लोक बोंबलायचे, सचिन I want six, कारण त्या बसलेल्या लोकांना माहीत होतं सिक्स मारण्याची ताकद त्याच्यात आहे. ते बाकीच्याला म्हणत होते का? नाही. आज MS Dhoni आहे, नेतृत्व कसं करावं, विराट कोहली आहे, अग्रेसिव्हपणा कसा आहे, अरे हे तुम्हाला तुमच्या गुणानं लोकांना ओळखलं पाहिजे. ती गुणवत्ता तुमच्यात असायला पाहिजे, लोक बराबर सलाम मारतात. तर सर्व लेकरांना सांगायचं तात्पर्य, ह्या 12वीमध्ये तुमचा निकाल लागला, त्याच्यात तुम्ही उत्तीर्ण झालात, त्याबद्दल तुमच्या मायबापाचे तुमचे मनस्वी अभिनंदन. पण पोरो, ही अंतिम लढाई नाही, पुढं भरपूर काही करता येईल, अनेक वाटा आहेत. स्वतःला ओळखा, मायबापाच्या डोळ्यात पहा, सांगा पप्पा 2-3 वर्ष मला द्या, कारण पहिलीला पोरगं टाकताना मायबाप बेजार व्हायला आहे आणि 12वीला पोराकडे लक्ष दुर्लक्ष करायला आहे आणि तोच पोरगा कुठल्या तरी दलिंदराच्या संगतीत चालला आहे आणि स्वतःच्या आयुष्याची धुळधाण करायला आहे. तर इथं यूट्यूब माध्यमातून सांगालो की पालकांना विनंती आहे, तुमचा मुलगा म्हणून आपला पोरगं कोणाच्या संपर्कात आहे, त्याच्यानंतर तो करतोय काय, कोणाच्या सानिध्यात आहे, याच्याकडे लक्ष द्या. पोरावर थोडं कंट्रोल म्हणून नाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहू द्या, मित्र या नात्यानं सोबत राहा, पण तो करतो काय, या जगात वागतो कसा, कोणाच्या संपर्कात कसं त्याचं बिहेवियर व्हायला, याकडे लक्ष दिलं तर नक्कीच आपला पोरगं एक मातीचा गोळा आहे, तुम्ही त्याला जसं घडवसाल तसं तो घडणार आहे. सर्व पालकांना, लेकरांना एक मोठा भाऊ म्हणून, मुलांचा मोठा भाऊ म्हणून भरभरून शुभेच्छा देतो, पालकांचं अभिनंदन करतो, थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कुठं टाकलंय?